मानाचा क्रांतिकारी जयभीम अतिशय धक्कादायक घटना जामखेड अहमदनगर या ठिकाणावरून आहे अनुसूचित जाती जमाती नवबद्ध विद्यार्थ्यांना नववी आठवी ते नववीतल्या विद्यार्थ्याला त्या ठिकाणी निवासी हॉस्टेलमध्ये बेदम मारहाण केल्या जात आहे हा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रभर व्हायरल होताय अनुसूचित जाती जमाती न बौद्ध विद्यार्थ्याला प्रचंड प्रमाणात विद्यार या ठिकाणी मानसिक शारीरिक त्रास देऊन बेदम मारहाण केल्या जात आहे आठवी नववीतल्या विद्यार्थ्याला सुद्धा या ठिकाणी जातीचे चटके सहन करावा लागत आहे या घटनेचा आम्ही निषेध करतो धिक्कार करतो निवासी शाळेतील शिक्षक प्राध्यापकांनी या घटनेची दखल घ्यावी विद्यार्थ्यांचा हा आक्रोश इथल्या प्राध्या प्राध्यापकांना दिसत नाही का एवढ्या मोठ्या प्रमाणात ते या विद्यार्थ्यांना मारहाण होते यांचं शारीरिक शोषण होते या, या विद्यार्थ्यांना मानसिक त्रास दिला जाते पण तरी सुद्धा यावर कोणी बोमल्याला तयार नाही जामखेडच्या या निवासी शाळेतील सर्व कर्मचाऱ्यांना प्राध्यापकांना मी आवाहन करतो महाराष्ट्र महाराष्ट्रभर सोशल मीडियावर हा व्हिडिओ व्हायरल झाला तात्काळ याची दखल घ्यावी विद्यार्थ्याला न्याय देण्याची भूमिका घ्यावी अनुसूचित जाती जमातीवर हा अन्य अत्याचार संविधानाच्या विरोधात आहे बाबासाहेबांनी अनुसूचित जाती जमातीच्या हक्कासाठी अट्रॉसिटी अॅक्ट कायदा तयार केला या अट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हे दाखल झाले पाहिजेत या विद्यार्थ्यांच्या पैशावर गल्ला मारण्याचं काम तिथले शाळेचे प्राध्यापक व इतर कर्मचारी शिक्षक अधिकारी करत आहेत तात्काळ या विद्यार्थ्याला न्याय देऊन ज्या ठिकाणी हे विद्यार्थी निवास करतात त्या ठिकाणी कॅमेरे लावण्याचं काम केलं पाहिजे या विद्यार्थ्यांवर होत असलेले अन्याय रोखण्यासाठी मोठं पाऊल उचललं पाहिजे एवढं मोठं प्रकरण जामखेड अहमदनगर मध्ये घडते तरी सुद्धा त्या कॉलेजचे त्या निवासी निवासी ठिकाणचे अधिकारी कर्मचारी झोपा झोपा घेत होते काय या विद्यार्थ्याला या एवढ्या मोठ्या प्रमाणात मारहाण केल्या जात आहे त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होते एकाही प्राध्यापकाची शिक्षकाची यावर प्रतिक्रिया नाही हे अनुसूचित जाती जमाती नको होत तरुण कसे शिक्षण घेत असतील कसे त्या ठिकाणी राहत असतील काय खात असतील अशा पद्धतीनं जर या ठिकाणी अन्य अत्याचार होत असतील तर महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी सी सी टी व्ही फुटेज लावून हा सगळाचा सगळा सगळा प्रकार समोर आणण्याचं काम केलं पाहिजे महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्याला मी मागणी करतो की निवासी शाळा अनुसूचित जाती जमातीच्या ज्या ज्या ठिकाणी आहेत त्या त्या ठिकाणी तुम्ही कॅमेरे लावले पाहिजेत त्या विद्यार्थ्यांवर होत असलेल्या अन्यायाला न्याय देण्याची भूमिका घेतली पाहिजे समाज कल्याणचे मंत्री संजय शिरसाट यांना सुद्धा मी मागणी करतो की समाज विभागाच्या माध्यमातून अनुसूचित जाती जमातीच्या विद्यार्थ्यांवर हा अन्याय तुम्ही रोखण्याचं काम केलं पाहिजेत खऱ्या अर्थानं अनुसूचित जाती जमातीवर या ठिकाणी हा जो अन्याय चालू आहे याला रोखण्याचं काम समाज कल्याणच्या मंत्री संजय शिरसाट यांनी केलं पाहिजे या विद्यार्थ्याला या ठिकाणी वेद मारहाण केल्या जात आहे या विद्यार्थ्यांना मानसिक आणि शारीरिक त्रास दिला जात आहे अनेक प्रचंड हाल बेहाल

عك طول ملعب انا या विद्यार्थ्याचे या ठिकाणी होण्याचं काम चालू आहे महाराष्ट्रभर संजय शिरसाट समाज कल्याण न्याय मंत्री यांनी जाती या जमातीच्या जेवढे काही हॉस्टेल असतील निवास असतील त्याची चौकशी केली पाहिजेत त्यासाठी आयोग नेमला पाहिजेत या विद्यार्थ्यांवर एवढ्या मोठ्या प्रमाणात हा अत्याचार कसा होते लहानपणापासून या विद्यार्थ्यांच्या मनात जातीच विष कसं पेरलं जाते याची सुद्धा सखोल चौकशी झाली पाहिजे अनुसूचित जाती जमातीच्या नवबद्ध विद्यार्थ्यांवर या ठिकाणी हा अन्याय कसा झाला याचा मास्टर माइंड कोण आहे हे सुद्धा शोधून काढण्याचं काम केलं पाहिजे या घटनेत ज्या विद्यार्थ्याला प्रचंड मारहाण करण्यात आली त्या विद्यार्थ्याला न्याय भेटला पाहिजेत अशी आम्ही मागणी करतो अन्यथा राज्यव्यापी यावर आंदोलन मोर्चे आम्ही काढल्याशिवाय राहणार नाही ज्या ठिकाणी अहमदनगर मध्ये हा प्रकार घडला त्या ठिकाणी तात्काळ त्या सगळ्याच्या सगळ्या प्राध्यापक पासून तर शिक्षकांवर गुन्हे दाखल झाले पाहिजेत अन्यथा भीम स्टाईलने आम्ही उत्तर देऊ आणि पॅन्थर स्टाईल न या सर्वांवर आम्ही गुन्हे दाखल करू यांना आम्ही त्या ठिकाणी भीम सैनिकाचा भीम टोला देऊ हे इशारा देतो अनुसूचित जाती जमातीवर हा अन्य अन्य अत्याचार नवबद्धावर हा अन्य अत्याचार आम्ही खपून घेणार नाही हा इशारा देतो तात्काळ या ठिकाणी समाज कल्याण न्याय मंत्री यांनी भूमिका घेऊन या प्रकरणाला न्याय देण्याचं काम करावे विद्यार्थ्यांची अशी पिळवणूक आणि विद्यार्थ्यांवर या ठिकाणी अन्य अत्याचार ज्या पद्धतीनं चालू आहे त्याला रोखण्याचं काम केलं पाहिजे सीसीटीव्ही फुटेज महाराष्ट्रभर लावण्याचं काम समाज कल्याण न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी केलं पाहिजेत अशी आम्ही सम्राट सेनेकडून मागणी करतो या घटनेचा निषेध करून धिक्कार करतो अहमदनगर या ठिकाणी घडलेल्या घटनेत जे प्राध्यापक शिक्षक कर्मचारी अधिकारी असतील त्यांचं निलंबन झालं पाहिजेत या ठिकाणी चौकशी आयोग नेमला पाहिजेत कोण या विद्यार्थ्यांना मारण्यासाठी प्लॅन केला मास्टर माइंड कोण आहे त्याचा सुद्धा चौकशी झाली पाहिजे अशी आम्ही आजच्या निवेदनाच्या माध्यमातून मागणी करतो अन्यथा यासाठी आम्ही महाराष्ट्रभर काढल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतो या घटनेचा निषेध करतो संजय तात्काळ याची दखल घेतली पाहिजे समाज कल्याण विभागाने अनुसूचित जाती जमातीला न्याय देण्याची भूमिका घ्यावी हे अपेक्षा करतो मागणी करतो या घटनेत ज्या विद्यार्थ्याला प्रचंड मारहाण केली विद्यार्थ्याला न्याय देण्याचं काम केलं पाहिजे हे अपेक्षा ठेवतो जय भीम जय महाराष्ट्र जय संविधान